श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा दिवस, त्याचबरोबर शेवटचा गुरुवार, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील 5 गुरुवारचं उद्यापन आजच्या दिवशी आहे. तर आज आपण उद्यापन केलं तर उद्या म्हणजे 12 जानेवारी 2024 ला याची उत्तर पूजा कशी करायची, त्याचबरोबर जे कलशावर नारळ ठेवलेला आहे किंवा जे सगळं पूजेचं सामान आहे त्याचं काय करायचं याबद्दलची अगदी साधी सोपी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्या अगोदर सर्वात मोठा प्रश्न येतो की तो म्हणजे अमावस्या तिथी संपल्यानंतर आज उद्यापन करावं किंवा अमावस्या तिथी आता आहे तर या वेळेमध्ये उद्यापन करावं. तर बघा, अमावस्या तिथी संपणं यापेक्षा आजची जी अमावस्या तिथी आहे ती सूर्याने बघितलेली आहे आणि सूर्याने बघितलेली जी तिथी असते ती आपण खरी मानत असतो आणि ती दिवसभरासाठी असते. त्यामुळे तुम्ही अमावस्या तिथी आहे त्यामध्ये उद्यापन करा किंवा अमावस्या तिथी झाली त्यावेळेत उद्यापन करा, पण आज ही सूर्याने बघितलेली अमावस्या आहे त्यामुळे आजचा दिवस हा अमावस्या तिथी म्हणून धरला जातो. त्यामुळे काहीही हरकत नाही, अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही उद्यापन केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आता दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे सवाष्णींचा, की किती सवाष्णी बोलवाव्या, हळदी कुंकासाठी किती बायका बोलवाव्या. तर अगदी बघा, एक महिला बोलवली आणि तुम्ही अगदी विधिवत श्रद्धेने विश्वासाने उद्यापन केलं आणि त्यांना जे काही असतं ते सगळं रीतिरिवाज केलं तरीही चालेल. असं काही नाही की 11च महिला बोलवाव्यात, 9च महिला बोलवाव्यात, 5 महिला बोलवाव्यात, असं काहीही नाही. तुम्हाला महिला नाही मिळाली तर तुम्ही अगदी कन्या बोलवली आणि तिला तुम्ही म्हणजे तिचं देवी स्वरूप तिचं पूजन केलं, खीर वगैरे तिला खायला दिली, भेटवस्तू दिली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि प्रत्येक गोष्ट करण्यामागे आपला भाव महत्वाचा असतो. ठीक आहे, मग यांनी असं केलं म्हणून तुम्हाला ते शक्य झालं नाही म्हणून तुम्ही वेगळं केलं म्हणजे तुम्ही चुकीचं केलं असं नाही, त्यामागील तुमचा भाव महत्वाचा आहे, श्रद्धा महत्वाची आहे. त्यामुळे तुम्ही जे करताय ते योग्यच आहे, काहीही हरकत नाही, त्यामागची तुमची भक्ती महत्वाची आहे. हे झालं सुवासिनींचं. आता त्यांना भेटवस्तू म्हणून काय द्यायची, तर बघा हे गुरुवारचं जे पुस्तक आहे व्रताचं, तर ते पुस्तक आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. बऱ्याच वेळेला आपण काय करतो की सगळं करतो आणि मग त्याला कुठे घालता, लोक काय करतील या पुस्तकाचं, किंवा मग इकडेच पडेल तिकडेच पडेल, ते विचार करणं आपलं काम नाहीये. आपलं काम काय आहे की ते द्यायचं, विधिवत आपल्याला त्याचं उद्यापन करायचं आहे. त्याच्यामुळे 1 असेल, 5 असेल, 11 असेल, जेवढ्या महिला बोलवल्या त्यांना आपल्याला ते पुस्तक द्यायचं आहे. आणि काही तुम्हाला जर देणं शक्य नसेल तर अगदी त्यांना खीर खायला केली किंवा एखादं फळ वगैरे त्यांना देताना दिलं, गजरा दिला, लहान समजा तुम्हाला स्त्रिया मिळाल्या नाही तर मुली मिळाल्या तर मेहंदीचा कोन दिला, नेल पॉलिश दिलं, असं काहीही दिलं तरी चालेल, काहीही हरकत नाही. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे. आता आज विधिवत अगदी आपण सगळं उद्यापन केलं आणि समजा आज पिरियड्स आले आणि सुतक आलं तर तुमचं आज उद्यापन झालं नाही तर पुढच्या येणाऱ्या पौष महिन्यातील गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आपण पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकतो. पौष महिन्यामध्ये लग्न असेल, एखादं नवीन कार्य असेल ते आपण करू शकत नाही, पण पूजा अर्चा करायला काहीही अर्थ म्हणजे अडथळे नाही. त्याच्यामुळे तुम्ही उद्यापन जे आहे पौष महिन्यातल्या गुरुवारी करू शकता. आता प्रश्न येतो तो म्हणजे की आज उद्यापन केलं तर उद्या त्याची उत्तर पूजा कशी करायची. तर उद्याच्या दिवशी काय करायचं, सकाळी आपलं स्नान झालं की जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे तिथे आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, समोर आपण बसायचं आणि दिवा अवश्य लावलेला असावा बरं, दिवा अगरबत्ती लावायची, त्यानंतरच म्हणजे हळदी कुंकू अर्पण करायचं, नैवेद्य दाखवायचा, समोर आपण बसायचं आणि देवीला प्रार्थना करायची की हे 5 गुरुवारची जी सेवा आहे, हे जे व्रत आहे ती मी अतिशय श्रद्धेने विश्वासाने केलेलं आहे. आई या सेवेचा स्वीकार करावा, तुमचा कृपा, तुमची कृपा दृष्टी, तुमचा आशीर्वाद सदैव माझ्यावर व माझ्या कुटुंबावर असू द्या. तुमचा व्यवसाय असेल, मिस्टरांना मुलांना नोकरी असेल त्याच्यामध्ये त्यांची भरभराट व्हावी व देवीने कायम आपल्या घरामध्ये वास्तव्य करावं अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे 5 गुरुवार करत असताना जर माझ्याकडून काही चूक भूल झाली, खाण्यामध्ये चुकून काही खाल्ल्या गेलं किंवा कधी कोणाबद्दल तोंडातून वाईट शब्द निघाला असेल, कोणता नियम पाळणं झाला नसेल तर त्याबद्दल मला क्षमा करावी व ही चूक माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नये असा आशीर्वाद तुम्ही मला द्यावा व अशी सद्बुद्धी तुम्ही मला द्यावी अशी मी प्रार्थना करते. अशी प्रार्थना करायची, विनंती करायची आणि त्यानंतर परत एक वेळा नमस्कार करायचा आणि आपलं आसन आपल्याला सोडायचं आहे. हे झालं हे. त्यानंतर आपल्याला तो जो फोटो आहे देवीचा तो जिथे जागा आहे तिथे ठेवायची. त्यानंतर कलशावरील जो नारळ आहे तो आपल्याला फोडून खायचा नाहीये. तो नारळ तुम्ही प्रवाहित करू शकता किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं देवीचं मंदिर असेल तिथे तुम्ही तो ठेवून येऊ शकता, अर्पण करू शकता, पण तो आपल्याला घरामध्ये फोडून खायचा नाहीये. कलशातील पाणी जे आहे ते आपल्या पूर्ण घरामध्ये आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे, शिंपडायचं आहे. आंब्याच्या पानाने शिंपडू शकता किंवा एखाद्या फुलाने शिंपडू शकता. अगदी मुख्य प्रवेशद्वारापासून ते घराच्या शेवटची जी रूम आहे प्रत्येक रूममध्ये घरामध्ये आपल्याला हे शिंपडायचं आहे. आणि उरलेलं पाणी जे आहे ते आपल्या घरातील तुळस सोडून इतर जे कुंडीत काही झाडं असतील, अंगणात झाडं असतील त्याला ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर खालचे जे तांदूळ असतात ते तांदूळ थोडेसे पक्ष्यांना टाकायचे आणि उरलेले तांदूळ जे आहेत, जे आपल्या साठवणीतले तांदूळ असतात, तो देवीचा आशीर्वाद म्हणून आपल्या घरातील धान्यामध्ये बरकत व्हावी म्हणून आपल्याला ते टाकायचं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि बाकीचे जे सगळं साहित्य आहे, जसं की सुपारी वगैरे हे ते असेल, तर ते आपण पुढे येणाऱ्या पूजेसाठी सगळं वापरू शकतो. कलशातली 1 रुपया वगैरे ते सगळं असेल तर पुढे जे आपण व्रत वैकल्य पूजा मांडणी वगैरे करतो तर त्यासाठी आपण ते वापरू शकतो. श्रीयंत्र, गणपती बाप्पा जे असतील ते देवघरामध्ये जिथल्या तिथे ठेवायचे आहेत. आणि जे फुलं आहेत, विड्याचे पानं वगैरे आहेत, तर ते आपण निर्माल्यामध्ये टाकू शकतो. तर या पद्धतीने साधं सोपं हे जे साहित्य आहे त्याचं विसर्जन करायचं आहे आणि आपल्या गुरुवारचं जे आपण उद्यापन केलेलं आहे तर त्याची साधी सोपी उत्तर पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. आणि जो दाखवलेला नैवेद्य आहे तो नंतर आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. जो काही दूध साखरेचा असेल, खिरेचा नैवेद्य दाखवला असेल तो आपणच खायचा आहे. तर या पद्धतीने या मार्गशीर्ष महिन्याची सांगता पण आज होत आहे आणि उद्यापासून पौष महिन्याला सुरुवात होत आहे. श्री स्वामी समर्थ.